मुलं वडिलांपेक्षा आईच्या अधिक जवळ असतात. वडिलांप्रती आदरयुक्त भीतीही त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. मात्र वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं हे कित्येक मुलांचंही एक स्वप्न असतं. सध्या अशाच एका तरुणानं त्याच्या वडिलांचं कित्येक वर्षांपासून असलेलं स्वप्न पूर्ण केलं आहे. चला तर पाहूया नक्की काय केलं आहे या मुलाने. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या तरुणानं त्याच्या वडिलांना अगदी नवी कोरी बाईक देऊन आश्चर्यचकित केले. त्याच्या वडिलांचा त्रेपन्नावा वाढदिवस होता आणि त्यांना लेकाकडून बॉक्स मिळाला. त्यांनी तो बॉक्स उघडल्यानंतर त्याच्यात नवीन दुचाकीची चावी सापडली. त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की जवळजवळ त्यांना अश्रू अनावर झाले. त्यानंतर घराबाहेर पार्क केलेली दुचाकी पाहण्यासाठी ते घराबाहेर पडले. सुरुवातीला त्यांना आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. नंतर त्यांना भरून आलं आणि अक्षरशः आनंदाश्रू वाहत असल्याचं दिसलं. हा व्हिडिओ पाहून अनेक जण भावूक झाले आहेत. इतकं महागडं गिफ्ट वडिलांना दिल्याबद्दल अनेकांनी त्या मुलाचं कौतुक केलं आहे. कारण वडिलांच्या अश्रूंची किंमत नक्कीच त्या बुलेटपेक्षा जास्त आहे. मीही एक दिवस माझ्या वडिलांना कार गिफ्ट करीन, अशा प्रकारच्या अनेक प्रतिक्रिया नेटकरी करत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.